नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आहे चॅलेंज ऑफ थर्टीमधला दिवस आपला नववा. आणि आज आपण अशा एका गोविंदा पथकाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत सायनमधल्या चुनाभट्टीमध्ये प्रेम नगर गोविंदा पथक. या पथकाला आज आपण भेट देणार आहोत आणि त्यांच्यासोबत थोडा संवाद साधण्याचा संवाद साधणार आहोत आणि तुमच्यापर्यंत त्या गोविंदाची ह्या वर्षीची जी काय स्वप्न आणि जी काय वाटचाल असणार आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा येईल व्हिडिओ बघायला तुम्हाला. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असेल आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण जाऊया, व्हिडिओ सुरू करूया. आणि आज आहे गुरुपौर्णिमेचा दिवस. आजच्या दिवसापासूनच मी गेल्या वर्षी माझ्या चॅनलची सुरुवात केलेली आहे आणि आज माझ्या चॅनलला एक वर्ष झालेलं आहे. आणि एका वर्षामध्ये मला तुमच्या तुमच्या प्रेमामुळे मला खूप सपोर्ट भेटलेला आहे माझ्या चॅनलला. असाच सपोर्ट कायम सोबत राहून दे चरणी माझी प्रार्थना असेल. चला तर मग आता आपण व्हिडिओ सुरू करूया. आणि फायनली मी प्रेमनगरमध्ये तर आलेलो आहे आणि आरती चालू झाली आहे. तर आपण आता जाऊया आणि बघू शकता इकडे पोस्टर लावलेले आहे, सराव प्रारंभ. आणि इकडे आज रील्स आणि फोटोग्राफी स्पर्धा सुद्धा आहे इकडे. आणि आज टी शर्टचं अनावरण सुद्धा होणार आहे. बघू शकता त्यांनी आतापर्यंत मिळवलेल्या ट्रॉफीजचं कलेक्शन इकडे ठेवलेलं आहे.
पराई पतली नित कैसा हेत जन्मा मरणाचा पूर्वापे अंत.
प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता.
हा टी शर्टचं अनावरण सुद्धा आहे आणि आरती सुद्धा चालू झालेली आहे.
आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. उवाळा थोडा सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्मा मरणाचा फेरा सोडिला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लाग. सदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
डोळ्या श्रीरंग, डोळ्या श्रीरंग, आरती साई बाबा. मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, तैसा अनुभव दया गणा. ऐसी तुझी नाव तुझी जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
श्री
गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
दत्तगुरु महाराज की साईनाथ महाराज की आई मुक्तादेवी माते की बोल बजरंग जय श्री राम.
जय. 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 बली की जय. जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
फायनली आरती संपलेली आहे, आता कार्यक्रमाला सुरुवात होऊनच जाईल थोड्याच वेळात. फायनली आताच आरती संपलेली आहे आणि आता कार्यक्रमाला सुरुवात सुद्धा सुरुवात होईल. पण कार्यक्रमाला सुरुवात होण्या अगोदर आपण मंडळाचे जे काय प्रशिक्षक आणि मार्गदर्शक आहेत त्यांच्यासोबत थोडा संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. तर नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत प्रेमनगर गोविंदा पथकाचे मार्गदर्शक आणि प्रशिक्षक. तर आता आपण त्यांना विचारूया कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे आपल्या?
आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की पहिलं गुरुपौर्णिमेची आमची जी आई मुक्तादेवी माता आहे तिच्या चरणाशी जाऊन जे काही आम्ही नारळ श्रीफळ वाढवतो ते करणार आहे. त्याच्यानंतर आमचा टी शर्ट जी दहीहंडीच्या दिवशी आम्ही जी परिधान करणार आहोत त्याचं ओपनिंग आहे, बोला. आणि त्याच्यानंतर आमची प्रॅक्टिस आहे. प्रॅक्टिस म्हणजे सरावाचा कार्यक्रम आहे, तो आम्ही कार्यक्रम इथे करणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही आठ थर कसे लावायचे याचा प्रयत्न करणार आहोत.
तर आठ थर कसे लावायचे याचा प्रयत्न होणार आहे. आणि ह्यावर्षी प्रेमनगर गोविंदा पथकाकडनं काय त्यांचं स्वप्न आहे, काय स्वप्न घेऊन उतरणार आहे दोन हजार पंचवीसचा?
दोन हजार पंचवीसचा आमचा एवढंच स्वप्न असेल की म्हणजे आठ थर व्यवस्थितरित्या लावून आम्ही व्यवस्थितरित्या खाली उतरणे आणि त्याच्यानंतर नऊ थर याची तयारी करणे हे आहे. पण कोणालाही कोणत्याही प्रकारचा नो इंजरी अपघात गोविंदा आम्हाला खेळायचा नाही आहे, एवढंच आमचं स्वप्न असेल. कोणालाही कोणत्याही खेळाडूला म्हणजे इजा नाही झाली पाहिजे, हे आमचं स्वप्न असेल.
आणि तसं प्रेमनगर गोविंदा पथक तर खूप नावाजलेलं गोविंदा पथक आहे, सायन चुनाभट्टी म्हणा पूर्ण विभागातला. आणि ह्या आत्ता जो काय गोविंदाला ग्लॅम भेटलाय, जो मातीतला खेळ मॅटपर्यंत गेलाय, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ॲक्च्युली पहिला फक्त सण होता, आता तो खेळ झालेला आहे आणि तो खेळ झालेल्यामुळे अ, सगळ्यांनी प्रॉपर थर लावायला सुरुवात केली. पहिले कसे पण कोणी पण कुठे पण चढायचे, आता ते प्रॉपर एक अ, एक रूपरेषा आले त्याला, कोण कुठे जाणार, आणि त्यामुळे खूप त्यांना चान्स आहे पुढे जायचा खेळाडूंना.
धन्यवाद. तर तर दादा, प्रेमनगर गोविंदा पथकाने सुद्धा प्रो गोविंदा येणाऱ्या काही वर्षामध्ये प्रेमनगर गोविंदा पथक सुद्धा प्रो गोविंदामध्ये दिसण्याची शक्यता आहे का?
हो, आम्ही गेले दोन वर्ष झाले प्रो गोविंदासाठी आम्ही तयारी करत आहोत. पण यावर्षी आम्ही प्रो गोविंदाचा फॉर्मही भरला होता. पण आमच्या त्या कमी टायमामध्ये जो काय टायमिंग मॅनेजमेंटनी निवडला होता त्याच्यामध्ये आम्ही बसलो नाही. यावर्षी आम्ही नाही खेळलो, पण याच्या याचा अर्थ असा नाही की आम्ही प्रो गोविंदा खेळणार नाही. पुढच्या वर्षी आम्ही जोरात तयारी करून पुन्हा एकदा आम्ही प्रो गोविंदाच्या रिंगणामध्ये आम्ही दिसणार आहोत.
धन्यवाद. खूप अशी सुंदर माहिती दिलेली आहे आणि जे काही प्रेमनगर गोविंदा पथकाचे स्वप्न असतील ते आपण भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी प्रार्थना करू की त्यांचे सर्व स्वप्न ह्या दोन हजार पंचवीसचे पूर्ण हो. धन्यवाद. क- नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत हा एक दादा जोडला गेलेला आहे, प्रेम प्रेमनगर गोविंदा पथकातला तेजस पवार दादा जोडला गेलेला आहे. हा सुद्धा या गोविंदामध्ये गेले अनेक वर्षापासून खेळत आहे. तो आता या गोविंदामधले त्याचा अनुभव सांगणार आहे. तर दादा, तू सांगू शकतोस.
प्रथम म्हणजे मी या गोविंदा पथकात आमचे कोच समीर सावंत यांच्या नेतृत्वाखाली मी या मंडळात आलो दोन हजार चौदामध्ये. तसंच आप मी लहानपणापासूनच खेळतो आहे. तसंच म्हणजे असं आहे की गोविंदा असा खेळ आहे की कुठेही म्हणजे बोलतात ना, जिथं राहायचं तिथं आपण जे आपले कोच सांगतील तिथं आपण फिट म्हणजे आपला फिटनेस बघून प्रॉपरली आपला जिम आणि फिटनेस करून आहे ना, प्रॉपरली जो आपल्याला कोच मार्गदर्शन देईल त्या बाकी आपण तिथं सेट होतो. आपलं हेच आहे.
तर दादा, अजून एक माझा छोटासा प्रश्न असणार आहे, घरातून फॅमिलीचा सपोर्ट कसा असतो तुला?
फॅमिलीचा सपोर्ट म्हणजे मी लहानापासूनच चढतो आहे. म्हणजे मी वयाच्या नऊ वर्षापासून टॉपपासून आता तर मी पॅकिंगमध्ये म्हणजे बोलतो ना, बेसच्या पॅकिंगमध्ये मी आलेलो आहे. म्हणजे घरचं असं नाही की हाय हा म्हणजे आईवडिलांचा धाक असतो, पण कसं आहे की आपली कमिटी असते जी आपल्याबरोबर असते, ती आपल्या फॅमिलीला एक धीर देते की तुमचा पोरगा आमच्याकडं दिला आहे म्हणजे सुखरूप म्हणजे चढणार उतरणार, त्याचा आमची काळजी, हा मंडळ काळजी घेतो.
ठीक आहे, चालेल. दादानी सुद्धा आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली आहे, तर धन्यवाद दादा. कार्यक्रमाला सुरुवात झालेलीच आहे.
आणि फायनली हळूहळू मुलं जमायला सुरुवात झालेलीच आहे. तर आज आठ थरांचा प्रयत्न असणार आहे. तर बघूया आठ थरांच्या प्रयत्नामध्ये प्रेमनगर गोविंदा पथक हे यशस्वी होतं का ते. आता सरावाला सुरुवात होणारच आहे
Hello hello hello. Premnagar sports club सर्व सभासदांना कळवण्यात येते की लवकरात.
आणि फायनली प्रॅक्टिस चालू झालेली आहे आणि आता एक्के घेऊन चालायची प्रॅक्टिस असणार आहे. सर्वप्रथम बघू शकता तुम्ही, एक्के घेऊन चालायची प्रॅक्टिस आहे. सुरुवात केलेली आहे. आता दोन थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेत, तिसरा थर सुद्धा चढतोय आणि तीन थरांचा प्रयत्न असणार आहे हा. आणि तीन थरांचा प्रयत्न प्रयत्न यशस्वीरित्या पूर्ण सुद्धा केलेला आहे. आणि आता परत प्रयत्न केलेला आहे. आता बघूया या प्रयत्नामध्ये किती थर लावणार आहेत ते. दोन थर ते यशस्वीरित्या चढलेलेच आहेत आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे. चौथा थर सुद्धा चढलेला आहे. चार थरांचा प्रयत्न असणार आहे हा. चार थरांचा प्रयत्न पूर्ण सुद्धा केला. आता परत थर लावायला सुरुवात केलेली आहे. तर आता हा प्रयत्न बघूया किती थरांचा असणार आहे तो. आतापर्यंत सहा थर दोन वेळा लावून उतरवले सुद्धा आहेत यश यशस्वीने.
आणि आता इकडे टी शर्टची ओपनिंग होणार आहे, तर बघूया.
मी विनंती करतो आपल्या समीरची आई, आपल्या समीर सावंतची आई योगिता सावंत इथे आलेल्या आहेत, त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाजवळ यायचं आहे. योगिता सावंत, मी समीरच्या आईला व्यास व्यासपीठावर बोलू इच्छितो.
फायनली टी शर्टचं उद्घाटन तर झालेलं आहे आणि आता आठ थर लावण्यासाठी प्रेमनगर गोविंदा पथक दोन हजार पंचवीसच्या आठ थर लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला यश भेटून दे हेच मी मागणं मागीन भगवान श्रीकृष्ण चरणी. तर छोटू, तुला काय वाटतं, आठ थर लागणार की नाही आता? लागणार ना? तर आता आपण बघूया आठ थरांचा प्रयत्न त्यांचा यशस्वीरित्या पूर्ण होतोय का ते. आणि आता परत एकदा प्रयत्न करणार आहेत. हा दुसरा प्रयत्न असणार आहे आठ थरांचा. पहिल्या प्रयत्नाला थोड्या कारणास्तव थर उतरवले, बट हा दुसरा प्रयत्न असणार आहे. तर बघूया या प्रयत्नामध्ये यश भेटतंय का ते प्रेमनगर गोविंदा पथकाला. आणि आता परत एकदा थर लावायला सुरुवात केलेली आहे. हा तिसरा प्रयत्न असणार आहे आठ थरांसाठी. तर आता तरी बघूया यश मिळतंय का ते प्रेमनगर गोविंदा पथकाला. तर आता हा शेवटचा प्रयत्न असणार आहे. आठचा प्रयत्न नाही करणार आहेत, काही कारणास्तव थर लागत नाही आहेत.
तर हा बघूया किती थरांचा प्रयत्न असणार आहे. सहा थरांचा प्रयत्न असेल हा. चार थर तर यशस्वीरित्या गेलेले आहेत आणि पाचवा थर सुद्धा गेलेला आहे. आणि या पाच थरांचा प्रयत्न आहे आणि होल्डिंग केली पाच थर लावून आणि तीस पर्यंत काउंट करून डाऊन केलेले आहे, थर खाली उतरवले आहेत. तर नमस्कार मंडळी, आता सो आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत या मंड प्रेमनगर गोविंदा पथकाचे अध्यक्ष. तर आता ते आपल्याला या गोविंदा पथकाचे आतापर्यंत स्थापनापासूनचे जे काही चढ उतार मंडळ मंडळांनी घेतलेले आहेत, प्लस विक्रम सुद्धा मंडळाच्या नावावर खूप आहेत, तर आता ते आपल्यासोबत सांगणार आहेत, तर तुम्ही सांगू शकता.
आमच्या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्तर साली झाली आणि हा- ही स्थापना होत असताना प्रथम म्हणजे हा गावकरी मंडळ होता, एक मोठा मंडळ होता. पण कालांतराने थोडा पुढे फ्युचरमध्ये कोणता वादविवाद होऊ नये यासाठी पुढे येऊन आमचे अ, कैलासवासी रमेश गुरखा यांनी आमचा मंडळ स्थापन केला. ते जे एकोणीसशे सत्तर साली स्थापन झालं आणि त्यानंतर आम्ही एक प्रेमनगर मंडळ म्हणून आम्ही वेगळा मंडळ झालं. ते अजून पुढे पर्यंत आम्ही रचून म्हणजे चांगल्या रीतीने चालवत आहोत हसून खेळून सर्वांनी. आणि थोडा मध्यंतरी आमचं दोन हजार दहा नऊ दहा साली थोडा आम्ही बॅकफुटला गेलो. म्हणजे आमचा एक कार्यकर्ता दिनेश पाटील, तो थर रचत असताना त्याचा दुर्दैवी अपघात झालं आणि कालांतराने त्याचा मृत्यू झालं. पण त्यानंतर आम्ही थोडा बॅकफुटला जाऊन परत एकदा समीर सावंत अ, चांगल्या रीतीने मंडळ हँडल करायला लागलं. सर्वांना जवळ करून पुन्हा एकदा आम्ही मंडळ चांगल्या रीतीने रचून दोन हजार बारा साली आम्ही आठ थर पूर्ण केलेले आहे. आणि आमचा एकमेव गोविंदा आहे की आम्ही पाच थर एक्के घेतो. चुनाभट्टीमध्ये आम्ही एकमेव गोविंदा आहे की सहा सात आठ थर आम्ही लावलेले आहे. प्रेमनगर स्पोर्ट्स क्लब हा आमचा विक्रम आहे. आणि आम्ही उपनगरामध्ये पाच थर घेणार आहे, एकच गोविंदा आहे उपनगरामध्ये.
धन्यवाद.
मा- माजी नगरसेवक विजय तांडेलभाई यांचा खूप मोठा हे आमचा आधारस्तंभ आहे. ते आमच्या सतत पाठीशी असतात, कुठेही आम्हाला कमी पडून देत नाही. जिथे जिथे आम- आम्ही शब्द टाकलं ते पूर्ण करतात आणि खरोखर त्यांचा आम्हाला हातभार असाच कायमस्वरूपी राहील. जवळजवळ मला वाटते तीस ते पस्तीस वर्ष ते आमच्या बरोबर आहे. या मंडळाशी ते ला- लागून आहेत आमच्याशी आणि त्यांचा खूप खूप मोठा आम्ही त्यांचा सपोर्ट असतो. कधी आम्ही कोणत्याही पोरांनी त्यांच्याकडे हाक मारली ते सहकुशीने, तो लहान पोरगा असू दे मोठा पोरगा असू दे, दिला हवा करा, ही त्यांची भावना असते.
ओके, धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत माजी नगरसेवक विजय तांडेल भाई. ते सुद्धा आता आपल्याला मंडळाचे चढ उतार सांगणार आहेत, तर सांगू शकता.
कसे आहे, मंडळामध्ये चढउतार खूप येऊन गेले. जसं आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, आमच्यातला दिनेश पाटील नावाचा मुलगा, जेव्हा आम्ही पहिल्यांदा आव्हाड साहेबांच्या ते आठ थर लावताना अ, थर कोसळल्यानंतर त्या मणक्याला मार लागला आणि तो जागेवर पडला. जागेवर पडल्यानंतर अ, काही वर्ष जागेवरच होता. पण एक बघायला गेलं तर त्या घरच्यांनी आम्हाला नेहमी प्रोत्साहन देण्याचं काम केलं. आम्हाला वाटलं कुठे आमचा गोविंदा आता बंद होईल, आपल्याला एक माणूस घरी पडलेला आहे आणि त्या लग्न ठरलेलं आहे, अशा परिस्थितीत तो जागेवर पडला, तर काही वर्षांनी मृत्युमुखी पडला. पण त्या घरच्यांनी सर्वजण, दोन्ही भाऊ आईपासून आमच्या मंडळाला सपोर्ट करायचे. आम्ही असं ठरवलं की आता गोविंदा निघायचं की नाही, पण त्यांनी एवढा मॉरल सपोर्ट दिला की जेणेकरून त्यांचे दोन्ही भाऊ दहीहंडीमध्ये असायचे आमच्या. आणि असं असताना समीर सावंत आमचा जो मेन कोच होते, अ, त्यांनी सर्व मुलांची बांधणी करून ठेवलेली आणि आठ थर सात थर तर आम्ही लावून बसवायचो होतो, पण आठ थर लागण्याची जी लावण्याची इच्छा होती आणि बसवण्याची आठ थर, ती पूर्ण आमची गेल्या वर्षी झाली. आठ थर तर आम्ही दोन हजार बारापासून लावतो, पण परफेक्ट थर लावून बसवणं हे महत्त्वाचं होतं. आणि आताची वाटचाल आम्ही आठ थर बसवल्यानंतर नऊ थराची आता बैल प्रॅक्टिस सुरू आहे आमची. सुदैवाने देवाच्या कृपेने सक्सेस झाला तर नऊही लागतील तर, पण आठ थर जे परफेक्ट लागतातच. आणि सांगायला खूप अभिमान वाटतो, ज्या ज्या जे आयोजक होते, मोठमोठे आयोजक आपण बघितलं असेल, जे राम कदम आमदार आहेत, भारतातली सर्वात मोठी दहीहंडी ज्यांनी घोषित केली होती, ते दहीहंडी फोडण्याचा मान प्रेमनगरला मिळालेला आहे. तर सचिनभाऊ आयरनी जे संकल्पाची जी दहीहंडी सुरू केली वरलीला जांभोरी मैदानामध्ये, ते तीन वर्ष सातत्याने अ, प्रेमनगर ती हंडी फोडलेली आहे. मग प्रसाद लाड साहेबांनी त्यांच्या म, अ, प्रतिष्ठानच्या नावाने जे दहीहंडी केली, पहिली जी दहीहंडी केली त्याचा मान मुंबईतला जेवढा मोठ्या दहीहंडी होते त्याचा मान आमच्या प्रेमनगरला मिळालेला आहे. त्या दहीहंडी आम्ही फोडलेले आहेत. तर त्यामुळे मंडळाची जी मुलं आहेत एकी आहे आणि जो हौसला वाढलेलं आहे त्यांचं खूप चांगलं आहे. आणि मुलांना आता आम्ही प्रोमध्ये आता जाण्यासाठी प्रयत्न होता, आठ थराची प्रॅक्टिस बसवायचं ते सुरू होतं. गुरुपौर्णिमेची प्रॅक्टिस आम्ही अगोदर सुरू केली की प्रोसाठी, पण काहीतरी असं होतं की प्रोमध्ये न अ, प्रवेश मिळाल्यानंतर खच्चीकरण होतं मुलांचं, म्हणून आम्ही गेल्या वेळी ग्रो गोविंदा चालू केला. आणि ग्रो गोविंदा आपण बघितलं असेल गेल्या वेळी, गल्लीतला गोविंदा ग्रो गोविंदा, मग त्याला प्रत्येक पाच थर असतील सहा थर असतील त्याला सन्मान देणं, आणि त्या पाच थरामध्ये कॉम्पिटिशन केलं, सहा थराचे कॉम्पिटिशन केले, सात थरामध्ये कॉम्पिटिशन केले, आणि त्यांना सन्मान सन्मान देऊन त्यांचं मानधन देऊन त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त काय आम्ही मानधन देऊन त्यांचं हौसला वाढवण्याचं काम केलेलं आहे. जसं आपण म्हटलं की स्पॉन्सर वगैरे, हे स्पॉन्सर कोण आमचा दृष्टिकोन नाही बघण्याचं, हे हिंदुस्थान टिकले पाहिजे.
हिंदू सण टिकले पाहिजे, तर याची ताकद आहे दहीहंडी असो, उत्सव असो, नवरात्र, गणपती उत्सव, त्या भावनेने आपण हे सण आपल्या पुढच्या पिढीला दिसले पाहिजे आणि राहिलं पाहिजे. म्हणून एक हिंदू धर्म टिकला पाहिजे त्या उद्देशाने आम्ही मदत करतो. ते देणगी नसते, तर मुलांना लागणारा जो खर्च असेल दहीहंडीचा बनियनपासून जो खर्च असतो तो पंचवीस हजार कुठल्या पण बनियनचा खर्च असतं. एक तुम्ही ट्रक बोलतो तर पंधरा हजाराचा खर्च आहे, जेवणाचा बोलतो वीस हजाराचा खर्च आहे, हे दोनशे अडीचशे मुलांचा खर्च आहे तुम्ही. कारण एवढं वर्ष आम्ही करत आलो, एवढं माहिती आहे. पण ते एकत्र करणं सर्वसामान्यांचा सण आहे आणि सर्वसामान्य मुलं ती कामधंदा करून करणारी आहेत, म्हणून जे आर्थिक भार आहे खूप मोठा भार असतो, ते उचललं म्हणजे कॉन्ट्रीब्युशन करून पण होत नसतं, म्हणून मग मदतीचे हात लागतात. मग निवडणुकीला असल्यावर आमच्या सर्व मंडळांना चांगली मदत मिळते. पण आमचं असं नाही, निवडणुका असो नसो, आम्ही नगरसेवक असो नसो, पण आम्ही या चुनाभट्टीचे जे दहीहंडी मंडळ असतील, नवरात्र उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, हे सण टिकवण्याच्या उद्देशाने आम्ही मदत करतो. ते कुठे देणगी नसते, कुठली पब्लिसिटी नसते, पण एक आपलेपणा असतो आणि ते आम्ही टिकवण्याचं काम केलं.
सर, तुमच्यासारख्या स्पॉन्सर, तुमच्यासारख्या देणगीदारांमुळेच आता आपले जे काही हिंदू सण आहेत त्या सण अजूनपर्यंत टिकून आहेत. धन्यवाद.
तुमची NARKAR VLOGS ते ओनर आहेत ते स्वतः, त्यांनी इथे येऊन शूट केल्याबद्दल त्यांचा आम्ही छोटासा सत्कार करत आहोत. माननीय विजय तांडे यांच्या हस्ते.
तर अशा पद्धतीने आजची प्रॅक्टिस इकडे थांबलेली आहे. काही कारणास्तव आठ थराचा प्रयत्न केलेला नाही आहे आणि खूप योग्य डिसिजन घेतला मंडळाने, कारण का अजूनसुद्धा दहीहंडीला खूप टाईम आहे. तो एवढ्या लवकर असा आठ थराचा जर व्यवस्थितरित्या लागत असेल तरच लावावे आणि हा डिसिजन खूप योग्यरित्या डिसिजन घे योग्य डिसिजन घेतलेला आहे. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. आणि प्रेम नगर गोविंदा पथकाचा या यंदाच्या वर्षामध्ये लवकरच आठ थर लागतील अशी आपण भगवान श्रीकृष्णाला मागणी करूया. चला तर मग आता आपण हा व्हिडिओ इथे एंड करूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.